पंधरा डिग्री, तीस डिग्री, पंचेचाळीस डिग्री, पंच्याहत्तर डिग्री, नव्वद डिग्री, एकशे पाच डिग्री, एकशे वीस डिग्री, एकशे पस्तीस डिग्री आणि एकशे पन्नास व एकशे पासष्ट डिग्रीचे कोन कसे काढायचे याबद्दल आपण आज शिकणार आहोत. तर प्रथम आपण फिफ्टीन डिग्री याचा एक <clears throat> कोन काढणार आहोत, अँगल काढणार आहोत. फर्स्ट आपण एक हॉरिझॉन्टल लाईन काढूया. त्यानंतर या लाईनवर एक पॉईंट घेऊया. या पॉईंटवरून आपल्याला आता पंधरा डिग्रीचा अँगल काढायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आपला जो set square आहे त्याला आपल्याला या लाईनला सेट करायचं आहे. तर काय करायचं, याला जस्ट या लाईनवर ठेवायचं आहे. जर आपल्याकडे ड्राफ्टर नाही, फक्त सेट स्क्वेअरच्या सहाय्याने आपण हे अँगल आपण काढू शकतो. पण जर ड्राफ्टर असेल तर आपल्याला त्यापेक्षा थोडं इझी जाईल. त्यासाठी आपण ड्राफ्टरची जर स्केल असेल तर ड्राफ्टरची स्केल आपण या लाईनला पॅरालल खाली आपण स्केल घेतलेली आहे. आता आपल्याला अँगलचं कॅल्क्युलेशन्स करायचं आहे. तर आपल्याकडे जो set square आहे, दोन प्रकारचे set square आहे, पंचेचाळीस पंचेचाळीस आणि एक थर्टी सिक्स्टी नाईन्टी. तर आपल्याला दोघांचं कॉम्बिनेशन करून अँगल काढायचा आहे. फर्स्ट आपण आपल्याला हा अँगल या पॉईंटमधून काढायचा आहे आणि या डायरेक्शनने आपल्याला काढायचा आहे. तर आपण काय करणार आहोत, जस्ट आपला जो set square आहे याला या डायरेक्शनला स्केलला अलाइन करायचं आहे. त्यानंतर याला स्केलच्या एजवर मूव्ह करायचं आहे. आपल्याला थोडं डिस्टन्स ठेवायचं आहे कारण की आपल्याला पॉईंटमधून अँगल काढायचा आहे. स्केलला त्याला अलाइन केलं. ही जी स्केलची एज आहे या लाईनला पॅरलल आहे. ओके, स्केलला फॉर्मली आपण पकडल्यानंतर आपल्याला हा जो set square आहे हा आपला फोर्टी फाईव्ह डिग्रीचा अँगल होईल. हा जो अँगल होईल आपला फोर्टी फाईव्ह डिग्रीचा अँगल होईल आणि आपल्याला इथे सिक्स्टी डिग्रीचा अँगल यासोबत अलाइन करायचा आहे. तर आपण काय करणार, हे जो आपला set square आहे दुसरा, या सेट स्क्वेअरला या डायरेक्शनने थोडं फिरवून घेणार आणि या सेट स्क्वेअरचं जे एज आहे हे एज या सेट स्क्वेअर सोबत आपण मॅच करणार आहे. त्यावर ठेवून ओके, तर आता तुम्ही बघताच आहे, आता जो अँगल झाला आहे आपल्याकडे, हा अँगल झालेला आहे. हा टोटल अँगल जर आपण काउंट केला तर हा अँगल आपल्याकडे होईल हा फोर्टी फाईव्ह आणि हा सिक्स्टी. म्हणजे हा टोटल अँगल जर आपण काउंट केला तर हा किती होईल? फोर्टी फाईव्ह आणि प्लस सिक्स्टी, हे म्हणजे टोटल अँगल किती होणार आपल्याकडे? One zero five. आता यामधून आपल्याला हा अँगल जो आहे हा अपोजिट डायरेक्शनने जात आहे. हे जे हे जे आहे अपोजिट डायरेक्शन आहे, म्हणजे हा हा जो नाईन्टीचा आहे हा जर यामधून आपण मायनस केला तर काय मिळेल आपल्याला? Fifteen degree. Simple calculation तुमच्या लक्षात आलं असेल. हा फोर्टी फाईव्ह डिग्री, हा सिक्स्टी डिग्री, हे दोन अँगल ॲड झालेले आहे, कारण की एका डायरेक्शनला आपण अँगल काढत आहे म्हणून हे दोन अँगल काय झालेले आहे? ॲड झालेले आहे. हा अपोजिट डायरेक्शनने आपण अँगल काढत आहे इथे नाईन्टी डिग्रीचा, म्हणून हा काय होईल? या दोन अँगलमधून मायनस होईल. ठीक आहे. आता आपल्याला ही अरेंजमेंट केली आपण. ही अरेंजमेंट केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपला जो set square आहे हा सेट स्क्वेअरला आपण मॅच केलेला आहे, इथे अलाइन केलेला आहे. स्केल थोडी खाली घेऊया आपण. तर याला आपण याच्यासोबत मॅच केलं, थोडी स्केल पुढे घेतली आपण. ठीक आहे. याला याच्यासोबत जेव्हा आपण मॅच करू, या पॉईंटमधून जाणारा जो अँगल आपल्याला काढायचा आहे. ओके, आता यामध्ये अँगल ड्रॉ करू आपण. अँगल ड्रॉ केला, यानंतर आपल्याला हा अँगल मोजून घ्यायचा आहे की हा फोर्टी फाईव्ह आहे किंवा नाही. हा एक्झॅक्ट त्या पॉईंटमधून आलेला नाही अँगल. ठीक आहे, तरी आपण या पॉईंटला मॅच करून बघूया, तर आपल्याला तुमच्या लक्षात येईल फिफ्टीन डिग्रीचा अँगल हा तयार झालेला आहे. ओके, ही जी लाईन आहे ही दिसते तुम्हाला या पॉईंटवरून फिफ्टीन डिग्री, टेन आणि फिफ्टीन, हा एक फिफ्टीनचा अँगल तयार झालेला आहे. आता आपल्याला करायचा आहे थर्टी डिग्रीचा अँगल. थर्टी डिग्रीचा ऑलरेडी आपण शिकलेलो आहोत. हा अँगल जो आहे, स्टँडर्ड अँगल जो आहे आपल्या सेट स्क्वेअरचा जो स्टँडर्ड अँगल आहे तोच आपला थर्टी डिग्रीचा आहे. हा अँगल आपण काय करू शकतो, डायरेक्टली याला याला मॅच केलं आपण. एज यावर आपल्याला मूव्ह करायचं set square. सेट स्क्वेअरची पोझिशन लक्षात घ्या, त्यावरून आपल्याला वेगवेगळे अँगल्स काढायचे. आपल्याकडे थर्टी सिक्स्टीचा जो सेट स्क्वेअर आहे त्याला आपण इथे अँगल काढणार आहे. याला आपण या स्केलवर जेव्हा जसं मूव्ह करणार तसं आपल्याला मिळेल इथे अँगल, तो राहणार आपला एक्झॅक्ट थर्टी डिग्रीचा. याला पण आपण मोजून घेऊया, तुम्हाला लक्षात येते इथे. ओके, थर्टी डिग्रीचा अँगल झालेला आहे. आता आपल्याला फोर्टी फाईव्ह डिग्रीचा अँगल काढायचा आहे. फोर्टी फाईव्ह डिग्री पण आपल्याकडे स्टँडर्ड सेट स्क्वेअर आहे. याला आपण आपले जे ड्राफ्टरचे हॉरिझॉन्टल स्केलच्या एजवर त्याला लावणार आहोत. हे दोन अँगल जे आहेत आपल्याकडे फोर्टी फाईव्ह फोर्टी फाईव्हचे आहेत. ठीक आहे, हा अँगल फोर्टी फाईव्ह आहे, हा अँगल फोर्टी फाईव्ह आणि हा नाईन्टी. ओके, तर आपण आता जेव्हा इथे लाईन काढणार तर ही हा जो अँगल मिळेल आपल्याला, ही अँग्युलर लाईन कितीवर मिळेल आपल्याला फोर्टी फाईव्ह डिग्री. आपण याला मेजर करून घेऊया. ओके, दिसतोय फोर्टी फाईव्ह. ठीक आहे, यानंतर आपल्याला ड्रॉ करायचा आहे seventy five degree. Seventy five डिग्रीसाठी आपण दुसरा पॉईंट घेऊया. ओके, घेऊया. या लाईनवरून आपण काय करू, सेवन्टी फाईव्ह डिग्रीचा अँगल काढूया. आपल्याला सेवन्टी फाईव्हसाठी काय लागेल, फोर्टी फाईव्ह प्लस थर्टी. तर आपला फोर्टी फाईव्ह आपण यावर यावर ॲडजस्ट केलेला आहे. आणि त्यानंतर हा आपला थर्टीचा अँगल आहे, हा थर्टीचा अँगल आहे आपला. म्हणजे आपल्याला हे जे एज आहे किंवा हे जे एज आहे, हे एज या एजशी मॅच करायचं आहे. ओके, ह्या एजशी हे एज किंवा हे एज दोनपैकी कुठलं तरी एज आपल्याला मॅच करायचं आहे. दोन्ही एज आपण जर सेट स्क्वेअर फिरवून घेतला, पोझिशन चेंज केली तर हे एज मॅच होईल आणि थोडंसं त्याला रोटेट केलं तर हे एज मॅच होईल. आणि अशा प्रकारे आपल्याला थर्टी डिग्रीचा जो अँगल आहे तो थर्टी डिग्री फोर्टी फाईव्ह डिग्रीमध्ये ॲड करायचा. हा फोर्टी फाईव्ह आपला अँगल आणि हा ओके, या सेट स्क्वेअरला यावर तो मूव्ह करायचा आहे. आपला जोपर्यंत पॉईंट येत नाही तोपर्यंत त्या पॉईंटला. ठीक आहे, त्यानंतर हा जो अँगल मिळेल आपल्याला, हा अँगल मिळेल आपल्याला सेवन्टी फाईव्ह. सेवन्टी फाईव्ह कसा मिळणार आपल्याला, हा फोर्टी फाईव्ह आणि हा थर्टी, या दोघांचं ॲडिशन होऊन काय होणार आपल्याला फोर्टी सेवन्टी फाईव्हचा अँगल आपल्याला मिळेल. तर आपण चेक करूया अँगल, अँगल बरोबर आहे किंवा नाही.
थोडीशी लाईन आपली मिसमॅच झालेली आहे. तर आपल्याला हा अँगल कितीचा मिळालेला आहे? Seventy five. Okay, त्यानंतर आपल्याला ड्रॉ करायचा आहे ninety degree. Ninety degree angle draw करण्यासाठी आपल्याला सिम्पली काय करायचं आहे, हा सेट स्क्वेअर यावर आपण कुठेही इथे ठेवला तर हे जे व्हर्टिकल एज आहे this is for ninety degree. ठीक आहे, हा नाईन्टी डिग्रीचा अँगल मिळेल. त्यानंतर आपल्याला काढायचा आहे वन झिरो फाईव्ह. आता वन झिरो फाईव्ह म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, अपोजिट डायरेक्शनने सेवन्टी फाईव्ह अँगल काढायचा आहे. ठीक आहे, कारण की टोटल हा जो अँगल राहील हॉरिझॉन्टल लाईनमधला हा किती आहे, वन एटी. टोटल अँगल जो आहे आपला हा टोटल अँगल किती आहे, वन एटी. वन एटीमधून जर आपण सेवन्टी फाईव्ह काढले तर किती राहणार आपल्याकडे, वन झिरो फाईव्ह. म्हणजे आपण हा अँगल सेवन्टी फाईव्ह असेल तर याचा अपोजिट अँगल किती राहणार आहे, वन झिरो फाईव्ह. म्हणजे आपल्याला सिम्पली काय करायचं आहे, अपोजिट डायरेक्शनने सेवन्टी फाईव्ह डिग्रीचा अँगल काढायचा. ठीक आहे, तर कसा काढणार आपण चेक करूया. काय करायचं आपल्याला, अपोजिट डायरेक्शनने म्हणजे आपल्याला फोर्टी फाईव्हची स्केल सेट स्क्वेअरची पोझिशन चेंज करायची आहे. ओके, याला लाईन करणार आपण आपल्या ड्राफ्टरसोबत. त्यानंतर आपल्याला थर्टी डिग्री याच्यामध्ये ॲड करायचं आहे, म्हणजे याला पण आपण थोडं रोटेट करून घेणार आणि या एजला या एजसोबत मॅच करायचं. दोन्ही एजेस जे आहेत ते मॅच करायचे. ठीक आहे, नंतर या सेट स्क्वेअरला आपण जेव्हा मूव्ह करणार तेव्हा या डायरेक्शनला आपल्याला काय मिळेल, सेवन्टी फाईव्हचा अँगल मिळेल. ओके, या अँगलला आपण मोजून घेऊया. This is hundred and this is one zero five. Okay, अशा प्रकारे काय केलं आपण, सेवन्टी फाईव्हचा अँगल या डायरेक्शनने काढला म्हणजे दुसऱ्या डायरेक्शन दुसरा अँगल काय राहणार त्याचा वन झिरो फाईव्ह. आता आपल्याला एकशे वीसचा अँगल काढायचा आहे. एकशे वीसमध्ये पण आपल्याला सेम लॉजिक यूज करायचं आहे. आपल्याकडे थर्टीचा अँगल आहे, ठीक आहे, आणि सिक्स्टीचा अँगल आहे. हे दोन मिळून आपल्याला वन ट्वेंटी आणि वन फिफ्टीचा अँगल काढता येतील. एका बाजूने जर आपण थर्टी काढला तर दुसऱ्या दुसरा अँगल का राहणार आहे त्याचा, वन फिफ्टी आणि एका बाजूने जर आपण सिक्स्टी काढला तर त्याचा दुसरा अँगल, लगतचा अँगल काय राहणार आहे? One twenty. करू, बघूया, इथे सिक्स्टीचा अँगल काढूया म्हणजे आपल्याला लक्षात येईल. ठीक आहे. याला या एजला आपण यासोबत मॅच केलेला आहे. आपला हा अँगल किती राहणार आहे आपल्याला? हा अँगल हॉरिझॉन्टल या लाईनसोबत हा अँगल किती आहे? Sixty degree. ठीक आहे. तर हॉरिझॉन्टल लाईनसोबत हा अँगल किती मिळेल आपल्याला? ठीक आहे. या डायरेक्शनने आपल्याला किती मिळते तो? सिक्स्टी. म्हणजे अपोजिट डायरेक्शनने किती मिळेल हा? One twenty. लक्षात येत आहे? हा अँगल आपल्याला या साईडने सिक्स्टी मिळत आहे. अपोजिट या साईडने किती मिळेल हा? One twenty. ठीक आहे. सेम जर आपण इथे थर्टीचा अँगल काढला तर अपोजिट डायरेक्शनने किती मिळेल आपल्याला? One fifty. Okay, त्याचा फार इझी आहे वन फिफ्टीचा अँगल काढणे आणि वन ट्वेंटीचा अँगल काढणे. त्यानंतर बघूया आपण वन सिक्स्टी फाईव्ह. आता वन सिक्स्टी फाईव्ह म्हणजे परत आपल्याला सेम लॉजिक यूज करायचं आहे. One eighty minus one sixty five किती राहतील आपल्याकडे? Fifteen degree. Fifteen degree एका साईडला काढला म्हणजे दुसऱ्या साईडला काय मिळेल आपल्याला? One sixty five. चला चेक करूया आपण, वन सिक्स्टी फाईव्ह अँगल काढून घेऊया. ते वन सिक्स्टी फाईव्हसाठी काय करावं लागेल आपल्याला? तर आपण आता काढूया वन सिक्स्टी फाईव्ह डिग्रीचा अँगल. वन सिक्स्टी फाईव्हचा अँगल काढताना आपल्याला परत काय करावं लागेल? फिफ्टीन डिग्रीचा अँगल काढावा लागेल. फिफ्टीन डिग्रीचा का काढावं लागेल? One sixty five plus fifteen degree म्हणजे टोटल किती होणार तो? One eighty degree. तर आपल्याला काय करायचं आहे? दोन अँगल ॲड करायचे आहे, फोर्टी फाईव्ह प्लस सिक्स्टी आणि त्यामधून नाईन्टी डिग्रीचा अँगल मायनस करायचा आहे. आपण हा इथे काय करणार आहे? इथे आपण ही स्केल सेट स्क्वेअर जो आहे आपला थर्टी सिक्स्टीचा, याची पोझिशन चेंज करणार आहोत. याची पोझिशन चेंज केल्यानंतर याला याच्या एस सोबत स्लॅन्ट एस सोबत स्लॅन्ट एज मॅच करणार आहोत. म्हणजे हा काय झाला आपल्याला आता? हा जो अँगल तयार झालेला आहे, हा अँगल तयार झालेला आहे आपल्याकडे फोर्टी फाईव्ह आणि sixty, total one zero five. आणि आपल्याला किती पाहिजे? हा आपण मायनस केला नाईन्टी याच्यामधून तर काय मिळेल आपल्याला? Fifteen degree. Okay, तर आपण आधी अँगल काढूया, नंतर त्याला एक्सटेंड करूया.
ठीक आहे, आता याला आपण मेजर करून घेऊया, म्हणजे आपल्या लक्षात येईल की हा अँगल किती आहे आपला. इकडे आहे, इकडे या साईडला फिफ्टीन आहे आणि या साईडला जो अँगल आहे आपला किती आहे वन सिक्स्टी फाईव्ह. ठीक आहे, अशा प्रकारे आपण काय करू शकतो, fifteen, thirty, forty five, seventy five, ninety, one zero five, one eighty, sorry one twenty, one thirty five, one fifty आणि वन सिक्स्टी फाईव्ह डिग्रीचा अँगल कोन आपण काढू शकतो.